Hello everyone, welcome to OO Academy. पहा, आरोग्य विभागामध्ये अपकमिंग ज्या काही फाईव्ह थाउजंड वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग आज आपण इन्फॉर्मेशन जी आहे ती जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे आणि तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन आहे तुमच्यासाठी महत्वाची आहे. पहा, त्यामध्ये लॅब टेक्निशियन असेल, लॅब सायंटिफिक ऑफिसर असेल आणि एल एस ओ CIRCLE याच्यासाठी एक्झॅक्टली शैक्षणिक पात्रता काय पाहिजे ते आपण जाणून घेऊयात. ते पाहण्याआधी ते जाणून घेण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये आरोग्य विभागामध्ये जे काही वेकन्सी येणार आहे त्याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि बॅचमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. विथ एक्सप्लेनेशन हे अनालिसिस जे आहे तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला हे समजतं की कशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातात. तसेच ई बुक्स आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात आणि बॅचेसमध्ये टेस्ट सिरीज या देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही बॅच परचेस केली तर तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या परचेस सेपरेटली कराव्या लागत नाहीत. आणि जर तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल, कुठे जॉब करत करत प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली तुम्ही बॅच जॉईन करू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बॅचेस जे आहेत त्या अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे तुमचं जर लाईव्ह लेक्चर मिस आउट झालं तर तुम्ही डेफिनेटली रेकॉर्डेड लेक्चर जे आहे ते अटेंड करू शकताय. आणि या रिगार्डिंग तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेऊया की हे जे काही पोस्ट आहेत, लॅब टेक्निशियन आहेत, लॅब असिस्टंट असेल, एल एस ओ CIRCLE असेल, तर याच्यासाठी एक्झॅक्टली शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे काय असणं आवश्यक आहे. तर बघा, हे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक अर्हतेबद्दल माहिती ही जी आहे या सूचनापत्रामध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघा, लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर CIRCLE याच्यासाठी they shall pass chemistry or biology or botany, zoology, microbiology or biotechnology of forensic science degree from recognized university. तर तुमच्याकडे त्याच्यासाठी केमिस्ट्री असेल, बॉटनी आहे, बायोलॉजी, झूलॉजी, मायक्रोबायोलॉजी यापैकी कुठलीही डिग्री पण बेसिकली रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटीमधली असणं आवश्यक असणार आहे. And diploma in medical laboratory technology याचा अर्थ डीएमएलटीचा कोर्स जो आहे तुमचा कंप्लीट असणं आवश्यक आहे from government recognized institute, or shall pass a degree of bachelor or paramedical technology in laboratory or bachelor of science in paramedical technology. ठीक आहे, आणि हे नसेल म्हणजे तुमची एक तर डिग्री कंप्लीट पाहिजे, मग ते केमिस्ट्री, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी, बॉटनी या सगळ्यामधून यापैकी कशामधूनही, आणि डीएमएलटीचा कोर्स कंप्लीट पाहिजे. अदरवाईज तुमच्याकडे डिग्री पाहिजे पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीची किंवा bachelor science in paramedical technology in laboratory याची डिग्री असणं आवश्यक आहे. म्हणजे या तीनपैकी कोणतंही क्वालिफिकेशन तुमचं असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो भरू शकणार आहात.
पुढे बघा, आणि याच्यासाठी तुमची जी पे स्केल आहे ती पे मॅट्रिक एस थर्टीनच्या accordingly thirty five thousand four hundred to one lakh twelve thousand four hundred एवढं तुम्हाला सॅलरी जी आहे ती मिळू शकणार आहे. ठीक आहे. पुढची जी पोस्ट आहे ती आहे laboratory scientific officer malaria ninety five percent. तर हे लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर मलेरिया याच्यासाठी तुमच्याकडे कोणती डिग्री असणं आवश्यक आहे? तर पहा, याच्यामध्ये you shall pass chemistry, biology, botany, zoology, microbiology or biotechnology, forensic science degree from recognized university. म्हणजे कोणतीही डिग्री, सायन्स फील्डमधली कोणतीही degree with D M L T course हा जर असेल तर, आणि तो पण गव्हर्नमेंट रेकग्नाइज इन्स्टिट्यूटमधून कंप्लीट केलेला पाहिजे, हे तुमच्याकडे हवा हवा आहे क्वालिफिकेशन. किंवा you shall possess a degree of bachelor of paramedical technology or laboratory or bachelor science in a paramedical technology in laboratory, यापैकी कोणती तरी डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि याच्यासाठी पे स्केल जे आहे सेमच आहे, एस थर्टीनच्या accordingly thirty five thousand four hundred to one thousand one lakh twelve thousand four hundred एवढं जे आहे तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. ऑलमोस्ट हे लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर सर्कल आणि मलेरिया या दोघांसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे सेमच असणार आहे, पे स्केल पण सेम आहे. पुढे आहे प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे लॅबोरेटरी असिस्टंट. आता याच्यासाठी पाहून घ्या की तुम्हाला कोणती शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर पहा, याच्यामध्ये you shall possess a chemistry or biology, botany, zoology, microbiology or biotechnology, forensic science degree from recognized university. याच्यामध्ये पण तुमच्याकडे सायन्स फील्डमधली कोणतीही डिग्री असणं आवश्यक आहे. सोबतच तुम्ही डीएमएलटीचा कोर्स जो आहे गव्हर्नमेंट रेकॉग्नाइज इन्स्टिट्यूटमधून करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ते असेल किंवा you shall possess a degree of bachelor of paramedical technology in laboratory किंवा bachelor of science in paramedical technology in laboratory, यापैकी तुमच्याकडे कोणतीही डिग्री आणि विथ डीएमएलटीचं सर्टिफिकेट जर असेल तर डेफिनेटली तुम्ही फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय. प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी म्हणजे लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर मलेरिया आणि लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर सर्कल या पोस्टसाठी ही शैक्षणिक पात्रता आणि तुमचं वेतन जे आहे किंवा पे स्केल जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं आहे. आता प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी पे मॅट्रिक्स जे आहे एस सेव्हन आहे, म्हणजे एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर हे तुमचं पे स्केल असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की laboratory scientific officer circle, laboratory scientific officer malaria आणि प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे लॅबोरेटरी असिस्टंट यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तसेच त्याच्यासाठी पे स्केल किती असणार आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन. ठीक आहे. पहा, आणि आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये या ज्या काही अपकमिंग वेकन्सी येणार आहेत त्याच्यामध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि एल एस ओ याच्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता एक्झॅक्टली काय असणार आहे आणि तुमच्या तसेच तुम्हाला किती वेतन मिळू शकणार आहे याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि पहा, तसेच बघा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पहा, बॅचेसमध्ये जे आहेत तुम्हाला टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ठीक आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील, तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. Thank you.